कळेल तुला माझ्या अश्रूंची किंमत तेव्हा मी नसेन तुझ्या आयुष्यात. मग शोधत राहशील आठवणीत मला, तो फक्त भास असेल माझा. भरून येईल डोळ्यात आभाळ तुझ्याही, गुदमरून जाशील तूही त्या इवल्याशा ओझ्यात. मोकळे असेल क्षितिज नजरेसमोर त्या, नाही दिसणार ते चांदणे तुला. पुन्हा माझ्यात कितीही सहज तोडलेस बंध नात्याचे, होईल ती जाणीवही तेव्हा त्या हृदयात, पण मी नसेन तेव्हा तुझ्या आयुष्यात. स्वप्न काहीतरी वेगळंच पाहिलं होतं, पण आयुष्यानं काहीतरी वेगळंच दाखवलं. डोळ्यांनी पाहिले जरी कित्येक मॉडर्न मुली, तरी मनाने मात्र जरा साधीच निवडली. हबी जानू सोनूच्या या जमान्यात मला अहो म्हणणारीच आवडली. मनातून उठलेला तळतळाट शापासारखा असतो, जो पिढ्यानपिढ्या जाळत राहतो. द्रौपदीच्या तळतळाटाने कौरवांचा अंत झाला, गांधारीच्या तळतळाटाने यादववंश संपला आणि एका ऋषींच्या शापाने कर्णाचा पराक्रमही व्यर्थ ठरला. काहीतर शस्त्र जखम देतं, पण तळतळाट आत्म्याला आणि अस्तित्वाला भस्म करून टाकतो. तुला आयुष्य म्हणू की प्राण, जीव ठेवलाय तुझ्या पुढं गहाण. कळू दे ना राजा तुलाही, भरता भरत नाही अशी लागली मला तुझी तहान.